राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. बांगलादेशात 5 महिन्यानंतर भारतीय कांदा होणार निर्यात. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. अखेर बांगलादेशाने कांद्यावरील आयात बंदी हटवली, त्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 13 डिसेंबर 2025पर्यंत कांदा भारतातून पाठवण्यास परवानगी. राज्यभरात पावसाने थैमान घातले असून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. पैनगंगा नद्यांना पूर, पिके पाण्याखाली, अनेक मार्गावरील वाहतूक झाली ठप्प. जनतेला सतर्क राहण्याचा इशारा. शेतकरी हित लक्षात घेऊन पाणंद रस्त्यासाठी धोरण तयार करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता मिळाला पाहिजे ही राज्य शासनाची भूमिका असून त्यानुसार पाणंद रस्ते मोकळे करण्यात येणार असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले. पाईप खरेदीसाठी 50,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. सिंचन सुविधा सुलभ करण्यासाठी सरकारकडून मदत जाहीर. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, मात्र ती सरसकट होणार नाही, तर गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होईल असे चंद्रशेखर बावनकुळे यांचे स्पष्टीकरण. फार्म हाऊस, बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असंही ते म्हणाले. राज्यात हलका, मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. राज्यात हवेच्या दाबात होणाऱ्या चढ उतारामुळे पुढील आठवडाभर विविध भागामध्ये हलका ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली असून ला निनाच्या प्रभावामुळे यंदा पावसाळा ऑक्टोबरपर्यंत लांबण्याची शक्यता आहे. भर पावसात लाडक्या बहिणींचा रास्ता रोको आंदोलन. शासनाने जाचक निकष रद्द करून 2100 रुपयाचा हप्ता देण्याची केली मागणी. शासनाद्वारे बहिणींच्या अर्जाची आता पडताळणी होऊन छाननी करण्यात येणार असल्याने महिला झाले आक्रमक. ई पीक पाहणीत सर्व्हर डाऊनचा खोडा, फोटो अपलोड होईना. शेतात तासभर थांबून सुद्धा प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने शेतकरी वैतागले. योजनेच्या लाभासाठी ई पीक पाहणी बंधनकारक करण्यात आली असून 15 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीची अंतिम मुदत आहे. कृषी निर्यात 4 लाख कोटीवर, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आत्मनिर्भर आणि विकसित भारताचा रोडमॅप तयार. भविष्यामध्ये कृषी क्षेत्राचा विकास होणार असल्याचे मोदींचे प्रतिपादन.
सोने प्रतितोळा लाखावर, 22 कॅरेटला अधिक पसंती. सध्या बाजारामध्ये सोना चांदीच्या दरामध्ये विक्रमी वाढ होताना दिसून येत आहे. 22 कॅरेट सोन्याला प्रतितोळा 93,700 रुपयांचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपयाचा भाव द्या. निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे आणि कापसाला योग्य हमीभाव द्यावा असे अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जनावरांवर लंपीचे संकट. हजारो जनावरांना लंपीची झाली लागण. बाधित झालेल्या जनावरांना लंपीची लस द्यावी आणि गोट्यामध्ये कडुलिंबाची धूर करून गोट्यातील जागा स्वच्छ ठेवावी. बाधित झालेल्या जनावरांना वेगळे बांधावे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्रीद्वारा पुढील काही दिवसामध्ये हप्ता जमा करण्याची तारीख निश्चित करण्यात येणार आहे. त्याविषयीची अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.